नमस्कार मित्र हो, डॉक्टर्स माइंड या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, आजच्या व्हिडिओमधून आपण jeshthamadh या औषधी वनस्पतीच्या गुणधर्माबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहोत. मित्र हो, jeshthamadh हा चवीने गोड असून या ज्येष्ठमधामध्ये कॅल्शियम, प्रोटीन्स, अँटीऑक्सिडंट्स आणि अँटीबायोटिक्स मुबलक प्रमाणात आढळून येतात आणि या गुणधर्मांमुळेच jeshthamadh हा प्र आपली प्रतिकार क्ष प्रतिकार क्षमता वाढवण्यास मदत करतो आणि वात, कफ, पित्त या त्रिदोषांना तो शमवतो. त्यामुळे वात, कफ, पित्त यामध्ये किंवा या विकारांवरती जी औषधी बनवली जाते किंवा या विकारांवरती ज्येष्ठमधाचा अतिशय लाभदायक किंवा लाभकारक फायदा हा दिसून येतो. आता ज्येष्ठमधामध्ये प्रामुख्याने झाडाच्या फांद्या किंवा खोडाचा भाग हा वापरला जातो आणि त्याची पावडर करून त्या पावडर स्वरूपात प्रत्यक्षात ज्येष्ठमधाचा वापर करण्यात येतो. आता आपल्याला उष्णतेमुळे तोंड येण्याचा प्रकार बऱ्याच वेळा आपण अनुभवतो, त्यामुळे तोंडामध्ये अल्सर होतो. तर हा अल्सर बरा करण्यासाठी ज्येष्ठमधाची पावडर तूप आणि तिळाच्या तेलाबरोबर ती मिक्स करून तोंडात लावली असता हा अल्सर निघून जाण्यास मदत होते. ज्या रुग्णांना अतिसाराचा त्रास होतो अशा रुग्णांना ज्येष्ठमधाची पावडर तसंच जायफळ आणि डाळिंबाच्या सालींची पावडर व त्यामध्ये थोडीशी खडीसाखर टाकून याचा काढा करून प्यायला दिला असता त्वरित आराम मिळतो. याच्या व्यतिरिक्त ज्येष्ठमधाबरोबर ज्येष्ठमधाच्या चूर्णाबरोबर आपण तूप मिक्स करून त्याचं चाटण दिलं तरीसुद्धा अतिसार असणाऱ्या रुग्णांना बऱ्यापैकी यापासून आराम मिळतो. आता जर ॲसिडिटी एखाद्या व्यक्तीला होत असेल वारंवार, तर यासाठी ज्येष्ठमधाचं चूर्ण हे आवळा पावडर, मध आणि तुपामध्ये मिक्स करून हे चाटण म्हणून दिलं असता ॲसिडिटीची समस्या दूर होण्यास मदत होते.
आता उलटी करताना काही जणांना रक्त पडत असतं उलटीमध्ये, तर अशावेळी बऱ्याच वेळा अन्नामधून आपल्याला विषबाधा होते किंवा पोटामध्ये त्रासदायक पदार्थ जर गेले तर उलटीमधून रक्त येतं. तर अशावेळी आपण ज्येष्ठमधाची पावडर आणि पांढरे चंदन उगाळून त्याचं मिश्रण हे दुधातून दिलं असता असा त्रास कमी होण्यास मदत होतो. त्या खोकला आल्यावरती सुद्धा ज्येष्ठमधाची पावडर ही चाटायला देतात, पण ज्येष्ठमधाची पावडर ही तूप, गूळ किंवा मधामध्ये मिक्स करून दिवसातून तीन ते चार वेळा दिली तर नक्कीच खोकल्यामध्ये आराम मिळतो. आणि घशाची खवखव होत असेल, घसा दुखत असेल तर ही खवखव किंवा घसादुखीमध्ये त्वरित आराम मिळतो. तर तापावरती सुद्धा हा jeshthamadh अतिशय उपयुक्त आहे. यासाठी ज्येष्ठमधाची पावडर, त्याच्याबरोबर मनुका, वाळा आणि त्रिफळा व मोहाच्या फुलाचं चूर्ण हे समप्रमाणात घेऊन ते रात्रभर पाण्यात, गरम पाण्यात भिजत घालायचं आहे आणि सकाळी हे पाणी गाळून पिलं असता तापामध्ये त्वरित आराम मिळण्यास मदत होते. तर बऱ्याच वेळा उचकीचा त्राससुद्धा बऱ्याच जणांना आढळून येतो. अशावेळी ज्येष्ठमधाचे चूर्ण हे मधाबरोबर ती खायला दिलं असता उचकी त्वरित थांबण्यास मदत होते. तर आपण सुरुवातीलाच पाहिलं की jeshthamadh हा पित्तनाशक आहे, म्हणजे त्रिदोषनाशक आहे. तर अंगावरती बऱ्याच जणांना पित्त झाल्यानंतर गाठी येतात, तर अशा केसमध्ये jeshthamadh हा उगाळून दुधामधून दिला असता त्वरित आराम रुग्णांमध्ये दिसून येतो किंवा त्या रुग्णांना त्वरित आराम मिळून येतो. तर या व्यतिरिक्त मानसिक दुर्बलता असेल किंवा मानसिक बुद्धी असेल, बुद्धीसाठी सुद्धा या ज्येष्ठमधाचा वापर अतिशय परिणामकारक दिसून येतो. यासाठी ज्येष्ठमधाचं चूर्ण हे दुधाबरोबर मिक्स करून रोज रात्री प्यायला दिलं तर शांत झोप लागण्यास मदत होते आणि साहजिकच त्यामुळे मानसिक ताण हा निघून जातो.
आता बऱ्याच स्त्रियांना मासिक पाळीच्या वेळेस त्रास होत असतो, तर अशा वेळी हा ज्येष्ठमधाची पावडर ही दूध, साखर आणि मध व उडदाचं पीठ याबरोबर समप्रमाणात घेऊन मिक्स करून दिली असता नक्कीच स्त्रियांना मासिक पाळीच्या त्रासापासून आराम मिळण्यास मदत होते. आता याच्या व्यतिरिक्त jeshthamadh हा आपल्या शरीरावर जर जखमा झाल्या असतील तर त्या जखमा बऱ्या करण्यासाठी सुद्धा jeshthamadh अतिशय गुणकारी आहे. ज्येष्ठमधाचा काढा करायचा आहे आणि त्या काढ्याने जखम धुवून घ्यायची आहे. तसेच ज्येष्ठमधाची पावडर ही तुपामध्ये मिसळून ती जखमेवर लावल्यास जखम त्वरित भरून येण्यास किंवा बरी होण्यास मदत होते. या व्यतिरिक्त आपल्या त्वचेवर जे मुरूम येतात ते मुरूम घालवण्यासाठी सुद्धा ज्येष्ठमधाचा लेप करून तो लेप त्या मुरुमांवरती लावला तर मुरूम नाहीसे होतात आणि आपले त्वचा ही उजळण्यास मदत होते किंवा त्वचेला वेगळी चकाकी किंवा ग्लो येतो. आता ज्येष्ठमधाचा उपयोग आपली दृष्टी सुधारण्यासाठी सुद्धा होतो. आपण jeshthamadh हा दूध, गाईचं तूप किंवा त्रिफळा चूर्ण याबरोबर मिसळून जर घेतला तर नक्कीच आपली दृष्टी ही सुधारण्यास मदत होते. तसेच डोळ्याचे काही विकार असतील, डोळे वारंवार येत असतील, पाणी गळत असेल, अशा वेळेस ज्येष्ठमधाच्या काढ्याने डोळे धुतल्यानंतर डोळ्याचे विकार हे कमी होण्यास मदत मिळते. तर असे हे वेगवेगळे ज्येष्ठमधाचे आरोग्यदायी गुणधर्म किंवा औषधी गुणधर्म आहेत. मित्र हो, दैनंदिन जीवनात याचा या ज्येष्ठमधाचा कुठल्याही आजारावरती किंवा विकारावरती वापर करताना आपण आपल्या डॉक्टरांचा किंवा वैद्यांचा सल्ला अवश्य घ्यायचा आहे आणि नंतरच याचा वापर करायचा आहे. मित्र हो, या व्हिडिओमधील माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.